वसमत तालुक्यातील अतिवृष्टी झालेल्या भागाची आमदार राजूभैया थेट बांधावर जाऊन करत आहेत पाहणी. घर उद्ध्वस्त झालेल्या नागरिकांना आमदार नवघरे यांच्याकडून आर्थिक मदत. आमदार राजूभैया नवघरे हे वसमत विधानसभेतील ढगफुटीमुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी करत नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेताना पाहायला मिळतात. वसमत तालुक्यातील दिलीप सीताराम राठोड यांचे घर पडून घर उद्ध्वस्त झालेल्या ठिकाणी आमदार नवघरे यांनी स्वतः भेट देऊन त्यांना आर्थिक मदत केली व नागरिकांच्या अडचणी समस्या जाणून घेऊन थेट अधिकाऱ्याला गावातूनच फोन लावून गाव पातळीवरच्या समस्या सोडवण्याचे आदेश दिले. त्यावेळी गावातील नागरिकांची घेतलेली प्रतिक्रिया, काय म्हणाले नागरिक आमदार नवघरे यांच्याबद्दल पहा.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा असो, नागरिकांचा असो, वसमत विधानसभेतील मोठं नुकसान झालंय. आमदार राजूभैया नवघरे हे स्वतः लोकांच्या गावात जाऊन गाठीभेटी घेताना पाहायला मिळत आहेत. आज ते तांड्यावर देखील भेट देताना पाहायला मिळालेत. नागरिकांचं मोठं नुकसान झालेलं होतं. स्वतः आमदार राजूभैया नवघरेंनी गावात भेट दिली. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. काय सांगणार, काय परिस्थिती होती? आमदार राजूभैया नवघरे तुमच्या गावाला भेट दिली, काय मदत केली त्यांनी?
त्यांनी गावात येऊन ज्याचे घर पडले होते त्याला आर्थिक मदत केली आणि पूरग्रस्त विभागाला त्यांना भेट देऊन जे अतोनात जे नुकसान झालंय लोकांचा, शेतकऱ्याचा, त्यांनी त्यांना स्थळ पाहणी करून प्रशासनाला गंभीर्याने दखल घ्यावी असे सुद्धा सुचविले. आमचे राजूभाई नवघरे यांनी रेवणसीत तांडात नव्हे, लोरा खुर्द, लोरा बुद्रुक, पवार तांडा, आमचे लक्ष्मण नाईक तांडा, संगा नाईक तांडा या गावाला सुद्धा भेट देऊन प्रशासनाला सोबत घेऊन काही रस्त्याचे प्रश्न होते. रस्ता सगळा पाण्यानं खराबा झाला होता, पूरग्रस्त पाणी जास्त झाल्यामुळे, अतिवृष्टी जास्त झाल्यामुळे. आता ते रस्त्या संदर्भात सगळ्या अधिकाऱ्याला सोबत घेऊन रस्त्याची जी गंभीरता जे घेतली साहेबांनी, ते लोकांनी हे समोर समोर बघितलं आहे. आणि इथून पुढे ज्या लोकांच्या शेतीत नुकसान झालंय पूरग्रस्तासाठी, त्यानं शासनाला या काही दिवसात पाठपुरावा करून या लोकांना जशी कशी मदत होता येते, करता येते, यासाठी यानं मदत करायचं सांगितलं आहे. आणि रेवणशीत तांड्यात दिलीप सीताराम राठोड यांचं घर उद्ध्वस्त झाला होता आणि त्यांना स्वतः खिशातून आर्थिक मदत राजूभाई नवघरे यांनी केली. असा नेता आज आपल्याला तालुक्याला नव्हे तर जिल्ह्याला सुद्धा पाहिजे. असा नेता असायला पाहिजे, जेणेकरून गोरगरिबाचे प्रश्न सुटतील.
मी अविनाश सोमसिंग राठोड.
नक्कीच आपण पाहितलं असेल, हिंगोली जिल्ह्यातील वसमत विधानसभेतील नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. आमदार राजू नवघरे यांनी स्वतः जाऊन नागरिकांची भेट घेतली आहे, चर्चा केली आहे, प्रशासनाच्या अधिकाऱ्याला सूचना देखील दिल्यात अशी देखील माहिती मिळते. आणि एका नागरिकाचं घर उद्ध्वस्त झाल्यामुळे, त्यांना राहायला जागा नसल्यामुळे स्वतःच्या खिशातील आर्थिक मदत म्हणून त्या नागरिकाला केलेली पाहायला मिळते. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. काय सांगणार, आमदार राजूभैया नवघरे हे तुमच्या गावाला भेट दिली आहे, काय मदत केली आहे त्यांनी?
राजू भैया घरे नवघरे आपले विधानसभा वसमत विधानसभा मतदारसंघातील आहेत. त्यांनी खुद येऊन रेवसी तांडा येथे दिलीप सीताराम राठोड यांचं घर पूर्णपणे असा विखळत पडलेला होता, जेणेकरून काही लोकांना मार लागत होता घरातल्या, पण जेणेकरून नैसर्गिक आपत्ती काही आली नाही त्याच्यामुळे. पण राजूभैया नवघरे यांनी स्वतःच्या आपल्या आर्थिक याच्यावर बळावर त्यांनी त्याला मदत करायची परवानगी दिली, मदत केली.
नक्कीच आपण पाहिलं असेल, आमदार राजूभैया नवघरे हे स्वतः गावोगावी जाऊन शेतकरी असो, ज्यांचे घर उद्ध्वस्त झालेत त्यांना भेट देत आहेत. काही अडचण असेल तर स्वतः सोडवताना पाहायला मिळत आहेत. आजच एका नागरिकाचं घर उद्ध्वस्त झाल्यामुळे त्याला राहायला चक्क घर नसल्यामुळे स्वतः आर्थिक मदत देऊन एक आधार दिलेला पाहायला मिळतोय. आणि आता आमदार राजूभैया नवघरे यांचं विविध गावामध्ये कौतुक देखील होताना पाहायला मिळतंय. देवा चपटे, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.